स्वाध्याय इयत्ता आठवी, विषय मराठी, पाठ पहिला, भारत देश महान कविता. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. हिमालयाची हिमशिखरे ती भारतभूच्या टिंबटिंब डोलती. उत्तर शिरी. 2. इतिहास नवा हा बलिदानाचा, शौर्याचा अन टिंबटिंब पराक्रमाचा. 3. समतेचा अन विश्वशांतीचा जागवी राष्ट्राभिमान. 4. शौर्याने जे वीराची लढले रणांगणी ते पावन झाले. प्रश्न दुसरा, 1-2 वाक्यात उत्तरे लिहा. 1. भारत देश महान या गीतातून कोणता संदेश दिला आहे? उत्तर, भारत देश महान या गीतातून समता व विश्वशांती ही मूल्ये जपण्याचा संदेश दिला आहे. 2. भारत देश महान या गीताचे कवी कोण आहेत? उत्तर, भारत देश महान या गीताचे कवी माधव विचारे आहेत. 3. भारत देश महान हे गीत कोणत्या काव्यसंग्रहातून घेतले आहे? उत्तर, भारत देश महान हे गीत गीतपुष्पांचा फुलोरा या काव्यसंग्रहातून घेतले आहे. 4. भारतभूमीच्या रणांगणी कोण पावन झाले? उत्तर, भारतभूमीच्या रणांगणी जे वीर शौर्याने लढले ते पावन झाले. प्रश्न तिसरा, आकृत्या पूर्ण करा. 1. भारतभूमीच्या शिरी डोलणारी हिमालयाची हिमशिखरे. 2. भारतभूमीला पवित्र स्नान घालणाऱ्या नद्या गंगा, यमुना, गोमती. प्रश्न तिसरा, खालील ओळीचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. इतिहास नवा हा बलिदानाचा, शौर्याचा आणि पराक्रमाचा, समतेचा आणि विश्वशांतीचा जागवी राष्ट्राभिमान. उत्तर, भारतभूमीचा हा नवीन इतिहास अपूर्व बलिदानाचा, शौर्याचा व पराक्रमाचा आहे. राष्ट्राभिमान जागृत करणारा समता व विश्वशांतीचा हा नवा इतिहास आहे. प्रश्न चौथा, खालील अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. 1. हिमशिखरे. 2. रणांगण.
प्रश्न पाचवा, समानार्थी शब्द लिहा. 1 महान, थोर. 2 विश्व, जग. 3 नदी, सरिता. 4 ध्वज, झेंडा. प्रश्न सहावा, विरुद्धार्थी शब्द लिहा. 1 शांती, अशांती. 2 नवा, जुना. 3 पवित्र, अपवित्र. 4 शिखर, पायथा.